डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
सरकार सतत बदलत होते की सरकारमध्ये जे वाद होत होते त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला विलंब झाला, हा माझा पहिला ठाम आरोप आहे. त्या ठिकाणी तो पुतळा बनायला 1.5 वर्ष कमीत कमीत लागणार आहे. त्यानंतर बाकीची कामं आली, त्यामुळे 2025ला हे स्मारक होईल असं आम्हाला वाटत नाही.
दादरच्या इंदू मिलच्या जागेवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक उभारण्याचं काम सुरू आहे. 12.5 एकर जागेवर सुरू असलेलं हे बांधकाम अद्याप पूर्ण झालेलं नाही. डिसेंबर 2024 पर्यंत हे काम पूर्ण होईल असं सांगण्यात येत होतं, पण वर्ष संपत आलं तरी 47%च काम पूर्ण झालंय. स्मारकाचं हे काम धीम्या गतीनं का होतंय असा प्रश्न इंदू मिल संघर्ष समितीकडून विचारला जातोय.
आतापर्यंत 3 सरकार झाले. या सरकारमध्ये मधल्या काळात या सरकारची जी परिस्थिती झाली आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने पहिला तर माझा प्रश्न आहे की सरकारचं जे मधल्या काळामध्ये जे हॅमरिंग झालं किंवा सरकार सतत बदलत होते की सरकारमध्ये जे वाद होत होते त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला विलंब झाला, हा माझा पहिला ठाम आरोप आहे. दुसऱ्याबाबत मी सांगेन की इंदू मिल ही डेडलाईन 24ची होती, परंतु आता 24ही संपणार आणि आता त्या दिवशी सन्माननीय नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी पण सांगितलं की कोणत्याही परिस्थितीत आम्ही 25मध्ये हे इंदू मिल पूर्ण करणार. पण परिस्थिती आज या ठिकाणची बघितली तर हा पुतळाच उभा करायला या ठिकाणी 450 फुटाचा पुतळा उभा राहणार आहे आणि <clears throat> त्या ठिकाणी तो पुतळा बनायलाच 1.5 वर्ष कमीत कमीत लागणार आहेत. त्यानंतर बाकीची कामं आली, त्यामुळे 2025ला हे स्मारक होईल असं आम्हाला वाटत नाही. याकरता मुंबईमधल्या 100 संघटना एकत्र आल्यात, त्यामध्ये vilas rupawate असतील, प्रतीक कांबळे असतील, अशोक कांबळे असतील किंवा ही अनेक अशी मंडळी, बाळासाहेब पवार असतील, मिलिंद सुर्वे असतील, म्हणजे अनेक कार्यकर्ते येऊन या सगळ्यांनी सरकारच्या विरोधात आंदोलन उभं केलेलं. कायदा आणि सुव्यवस्था निर्माण होईल म्हणून विनंतीवरून निवडणुकीच्या काळात आणि 6 डिसेंबरच्या काळात हे कम्प्लिटली आंदोलन स्थगित झालं. याबाबत आमच्या MMRDAच्या कमिशनर माननीय संजय मुखर्जी साहेबांकडे मीटिंग झाली, सामाजिक न्याय विभाग वाघमारे साहेबांकडे बैठक झाली. ह्या सगळ्यांनी हे सगळ्या गोष्टी आम्ही लक्षात आणून दिलेल्या. शासनाला आम्ही आत्तापर्यंत या मधल्या काळात 7-8 वेळा पत्रव्यवहार केलेले आहेत आणि शासनाने त्याची आम्हाला उत्तरही दिलेली आहेत, पण उत्तरं आम्हाला समाधानकारक वाटलेली नाहीत, कारण त्यातून काम 25ला होईल हे दिसून येत नाही.
इंदू मिल स्मारकासंदर्भात वारंवार शासनाला पत्रव्यवहार केला, पण शासनाकडून समाधानकारक उत्तर मिळालं नाही असं संघर्ष समितीचं म्हणणं आहे.
प्रत्यक्ष कामाचं स्वरूप आणि स्थिती पाहता 2025 पर्यंत देखील हे काम पूर्ण होईल याची खात्री नाही, असंही समितीनं म्हटलंय. आता बांधकाम नेमकं किती पूर्ण झालंय ते पाहूयात. प्रकल्पाच्या कामाची स्थिती. स्मारक इमारत 52.2% इतकं काम झालंय. प्रवेशद्वार इमारत 88%, व्याख्यान वर्ग 77.85%, ग्रंथालय 80.1%, प्रेक्षागृह 62.6% आणि वाहनतळ 95% इतकं काम पूर्ण झालंय. जर हे काम लवकर पूर्ण नाही झालं तर आंदोलनाचा इशारा इंदू मिल संघर्ष समितीने दिलाय. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, दादर.